मध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण कार्तिक एकादशी निमित्त श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये आलेलो आहोत. आपल्या बरोबर Amdar Babaji Kale आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया वारीबद्दल काय वाटतं.
आज अ, खऱ्या अर्थाने माऊलींची कार्तिकी एकादशी आहे. माझ्या जीवनामध्ये विधानसभेचा एबी फॉर्म एकादशीला मिळाला आणि आज अ, विधान भवनातून डायरेक्ट पुन्हा माऊलींच्या दर्शनासाठी आज या ठिकाणी आलोय. हा योगायोग समजावा लागेल. खेड आळंदी आपल्या मतदारसंघाचं नाव आहे, त्याच्यामुळं माऊलींचा सेवक आज अ, विधान भवनामध्ये पहिल्यांदा गेलेला आहे. त्यामुळं संपूर्ण खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातील वारकरी बांधव यांचे आशीर्वाद घेऊन, माऊलींचे आशीर्वाद घेऊन या तालुक्याची सेवा करण्याचं व्रत मी या ठिकाणी घेतलेलं आहे. सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी खूप आनंदी झालेली आहे की आपल्या जवळचा घरचा माणूस या तालुक्याचा आमदार झालेला आहे आणि त्या पदाचा उपयोग मी निश्चित या तालुक्याच्या सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक सर्वांगीण विकासासाठी करणार आहे. आणि तसं देव मला बरोबर बुद्धी देईल, कोणतीही अडचण येणार नाही आणि या तालुक्यासाठी काम नक्की होईल.
आमदार म्हणून पहिले वारकरी म्हणून तुम्ही दर्शन घेतलं, आज आमदार म्हणून दर्शनाला आले, काय वाटतं?
मी वारकरी म्हणूनच दर्शनाला आलेलो आहे. मी आमदार पद हे आपल्या सगळ्यांचं आहे. प्रत्येक नागरिक हा अ, आपला आमदार म्हणूनच या ठिकाणी तालुक्यातला राहणार आहे. त्याचा प्रत्यय नजीकच्या कालावधीमध्ये या ठिकाणी सगळ्यांना येईलच. आणि त्यामुळं मी आता वेळोवेळी तेच सांगतोय की फक्त समाजासाठी मला काम करायचंय. हा तालुक्याला दाखवून द्यायचं की लोकप्रतिनिधी कसा असतो ते.
आता आमदार नाही वारकरी म्हणून तुम्ही दर्शन घेतलंय, काय मागणं मागाल माऊलींना?
माऊलींना एवढंच मागणं मागेल की या खेड तालुक्यातील सर्व जनता सुख समाधानी शांततेत राहू, येणारी पिढी ही सुसंस्कृत होऊन खऱ्या अर्थानं प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये ती पिढीच्या माध्यमातून हा तालुका एक चांगल्या दिशेने जावं एवढीच अपेक्षा आहे. आणि या तालुक्याची भरभराट माऊलींच्या, जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या, भीमाशंकर महाराजांच्या, खंडेराया, त्या यमाई देवी सगळ्यांच्या आशीर्वादाने प्रत्येक कुटुंब तालुक्यातलं सदन आहे. फक्त प्रत्येकाला चांगली बुद्धी देऊन, चांगलं आरोग्य देऊन अं, जी वाटचाल चालली तालुक्याची अशीच अखंडपणे चांगली चालू ठेवा.